जय शिवराय, जय शंभूराजे. राजमातांनी धाराऊंच्या हाती शंभूराजांना सोपवले. धाराऊ राजगडावर आल्याची वर्दी जिजाबाईंना मिळाली. त्यांनी तिला आपल्या महालात बोलवून घेतले. धाराऊने पुढे होत जिजाबाईंच्या पायांना हात लावून 3 वेळा नमस्कार केला. धाराबाई, एक जोखमीची कामगिरी तुझ्यावर सोपवण्याचा आमचा इरादा आहे. तुझी कूस इमानाची, तुझी मुलं राजांच्या शिबंदीत, म्हणून ही बात आमच्या मनी आली. सांगाजी, आम्ही पायाची माती. धाराऊ आदबीने म्हणाली. नाही धाराऊ, आता तू महाराजांची दूध आऊ होशील. आमच्या शिवबांच्या शंभूबाळांच्या दूध पाजण्याची जोखीम आम्ही तुझ्यावर टाकावी म्हणतोय. तुझा इरादा काय? नुकत्याच दगावलेल्या आपल्या 6 महिन्याच्या छोट्या लेकीच्या सईनं धाराऊचे भाबडे डोळे पाणावले. आपण ऐकतो ते खरे आहे यावर तिचा विश्वास बसेना. बसावा तरी कसा? माझं दूध राजाच्या मुलासाठी. आम्ही कुणबी होतो, गरिबांच्या थापा. धरो दयाळूपणे बोलला. इमानी माणसाची थट्टा करण्याचं आमचं कधी साहस नाही. तुझा हो ऐकायला आमचे कान आतुरलेत. जी. धाराऊने मान डोलवली. जिजाबाईंनी आपल्या हातांनी धाराऊची खणा नारळाने ओटी भरली. तिला घेऊन त्या सईबाईंच्या महालात आल्या आणि धीर देत म्हणाल्या, सुनबाई, ही धाराबाई. आजपासून बाळराजांच्या दुधाची आबाळ नाही व्हायची. हिच्या पदराखाली आणि तुमच्या नजरेखाली ते वाढतील. थरथरत्या कृश हातांनी सईबाईंनी आपल्या मांडीवरून बाळराजांना उचलले. धाराऊच्या गोंदल्या हातात त्यांना देताना न राहून त्या म्हणाल्या, आजपासून तुम्ही यांच्या मासाहेब, आम्ही नावाच्या उरलो. सईबाईंचे डोळे भरून आले. तसं तसं करा नी साहेब, पापणीला पाणी आणू नका. जेनं आबाळ उभं केलंय तेनं पंख बी दिलेली असत्यात. राजांचा ह्यो दिवा माझ्या जीवाच्या पदराखाली अक्षवंत हाय. ह्योची अब्दा नाही करू द्यायची म्या. धाराऊचे कनवाळू कुणबी काळीज बोलले. त्यांचे बोलणे ऐकायला जिजाबाई महालात नव्हत्या. श्रींच्या कल्याणकारी राज्याची अणभाग शंभूदेवासमोर घेणाऱ्या एका राजाचा लसलसता अंकुर एका कुणबिणीच्या पदरात होता. धाराऊ नावाप्रमाणे शंभूराजांच्या दुधाच्या धारेची आऊ बनली होती. जगदंबेनेच त्या दोन जीवांची सांगड घालून दिली होती. राजगडावर आता भल्या पहाटेपासून हळूहळू उतरत असलेलं दाट धुक्याचे बख्तर दिवस कासराभर वर चढला तरी हटत नव्हते.
बालेकिल्ल्यातील जान्हवीच्या आणि ब्रह्मदेवाच्या देवळातील घंटानाद त्या धुक्यात मुरून जात होते. धाराऊचे दूध आता शंभूबाळांना मानवले होते. त्यांनी बाळसे धरायला सुरुवात केली होती. राजांचा ल्योक आपल्या पदराखाली पितो आहे या जाणीवेने कधी कधी धाराऊचा पाण्याचा उरलोट एवढा उफाळून येत होता की बाळराजांचे पोट भरले तर तो उरबंद होत नव्हता. मग धाराऊ सारे वरकट दूध एक चैनही खाली न सांडता फडक्यात टिपून घेत होती. लगबगीने सईबाईंच्या हमामखान्यात जाऊन ते फडके पाण्याने खळाळून धुवून टाकत होती. तिची ती सारी धडपड बघून एकदा सईबाईंनी तिला विचारलेही, धाराबाई, एवढ्या लगबगीनं हमामखान्यात का जाणं होतं तुमचं? सरकार, अंगच्या दुधाला मुंगी डसू नये. मुंगी डसली तर दूध कमी होतं नव्ह, असा जाब धाराऊने मुखभर हसत दिला. तो ऐकताना सईबाई मात्र खिन्नपणे स्वतःशीच हसल्या. कसलीही मुंगी न डसताही दूध कमी होतं धाराबाई, असे त्यांना बोलावेसे वाटले त्यावेळी, पण त्यांनी ते आपल्या ओठातच ठेवले. या कशाचीच कल्पना नसलेल्या शंभूराजांच्या अंगावर मात्र कुणबी धुंची, हातात त्याच घाटाच्या मनगट्या बिंदल्या आणि पायात तांब्याचे वाळे धाराऊने चढवले होते. पंडादोरा आणि दंडात ताईत बांधून टाकला होता. तिच्या मावळी भाबड्या मनाला वाटत होतं की राजांच्या या अंकुराला कुण्या पाप्याच्या बदनजरांची काळी मुंगी कंदीबी डसू नये. राजगडावरची चावरी थंडी सोसवेना म्हणून जिजाबाईंनी सईबाईंना गडपायथ्याच्या शिवपट्टणाच्या महालात आणून ठेवले आणि खाशा जिजाबाई स्वयंभू शिवलिंगाचे दर्शन घेण्यासाठी प्रतापगडाकडे कूच झाल्या होत्या. मकर संक्रांतीपर्यंत आदिलशहाच्या अंगावर काटा फुटवणारे शिवाजीराजे आता शिवापट्टणात आले होते. शिवापट्टण हे राजांच्या हुजराती पागेचे ठाणे. सदर कारभार उरकून राजे सईबाईंच्या महालात आले. महालात सखू, राणू, अंबा ह्या तिघी बहिणी शंभूबाळाशी खेळण्यात रमल्या होत्या. बाळराजे ता ता करीत त्या तिघींच्या मेळ्यात पालथे पडून एकदम पुढे झेपावत होते. त्या तिघींपैकी जिचा आवाज ऐकू येईल तिच्याकडे बघून खिदळत होते. मध्येच थांबून बिछायतीवरचे रंगीत बट्टे आपल्या चिमुकल्या बोटांनी बिछायतीतून बाहेर उकलून काढण्याची कोशिश करीत होते. त्यांचा खेळ पाहून सुखावलेले राजे हसत हसत पुढे झाले.
मुलीच्या रिंगणातून शंभूबाळांना त्यांनी वर उचलले, छातीशी जवळ केले. राजांकडे पाहणारे शंभूबाळ गोंधळून गेले. क्षणभर त्यांची नजर राजांच्या कानात डुलणाऱ्या सोनेरी चौकड्यांकडे गेली. दुसऱ्या क्षणी त्यांनी राजांच्या हनुवटीकडे वाळलेल्या दाढीतील काही बटा आपल्या मुठीत पकडल्या आणि मूठ इकडे तिकडे दोन वेळा नाचवली. त्या नाचत्या मुठीबरोबर ताणल्या केसांच्या मुळातून एक अननुभूत वेदनेची कळ राजांच्या हनुवटीतून साऱ्या अंगभर दौडली. कितीतरी दिवसांपासून अशी कळ आपणाला हवी हवीशी होती असे त्यांना वाटले. ते शंभूबाळांकडे दर्पणात पाहिल्यासारखे पाहू लागले. बाळराजांनी दाढी सोडली आणि राजांच्या कंठाजवळ बिलगलेल्या कवड्यांच्या माळेतील कवडी पकडताना ते ता ता म्हणून खिदळले. चिमटीतील कवडी तोंडात घालण्यासाठी धडपडू लागले. बहुत खूब, एक वार आमची पछान नाही धरली तरी चालेल, पण आईच्या कवड्या कधीच विसरू नका, राजे स्वतःशीच बोलल्यासारखे बोलले. हळुवार हातांनी राजांनी सखूच्या हाती शंभूबाळांना दिले. देव्हाऱ्याजवळ हातात निरांजने घेऊन उभ्या असलेल्या सईबाईंकडे त्यांची नजर गेली. सईबाई मंद हसत होत्या. तबकातील निरांजनाच्या ज्योतीसारख्या त्यांना हसताना पाहून राजांना आश्चर्य वाटले. त्यांच्याजवळ जात राजांनी विचारले, हसलात अशा? सईबाई पुन्हा मंदशा हसल्या. शंभूबाळांनी राजांची दाढी मुठीत पकडली. त्यांचे त्यांना हसू येत होते. आजवर कुणाचाही हात त्यांनी राजांच्या दाढीला भिडलेला पाहिला नव्हता. पण हे राजांना कसे सांगावे तेच त्यांना कळेना. स्वारीचं येणं होतं तेवढ्यातच आमचं हसणं. सईबाईंनी गनिमी कावा केला. राजांच्या कपाळी कुंकुमतिलक भरला. थरथरत्या हातांनी त्यांच्या मुद्रेभोवती तबकातील ज्योती फिरवल्या. सईबाईंना पाहताना राजांना जाणवून गेले की शंभूबाळांनी चांगले अंग धरले आहे, तेवढेच सईबाईंनी आपले अंग टाकले आहे. बाळराजांचं उष्टावणं होणं आहे. फलटणला दादासाहेबांना आवतनं. सईबाईंचे बोल अर्धवटच राहिले. ते होईल. तुम्ही आता प्रतापगडाकडे जाण्याची तयारी ठेवा. तिथली हवा तुम्हास मानवेल. राजांनी मनाच्या खोल कप्प्यातील सल बाहेर काढली. सईबाई एकदम गंभीर झाल्या. त्यांचे डोळे भरून आल्यागत झाले. हातातील निरांजनाच्या प्रकाशात ते राजांना दिसू नयेत म्हणून वळून त्यांनी वाकून देव्हाऱ्यासमोरच्या चंदनी पाटावर औक्षणाचे तबक ठेवले. राजांनी त्यांची कातरता हेरली न राहून ते भावभरल्या आवाजात म्हणाले, सई, दिल टाकू नका. आणि आत्म्यावरही हात फिरवणाऱ्या त्या धबधबत्या शब्दांनी सईबाईंचा बांध फुटला.
हमसून हमसून येणारे हुंदके रोखण्याचा पराकाष्ठेचा यत्न करूनही ती थांबत नव्हते. विचित्र कंठ दाटल्या शब्दात त्या बोलल्या, आमचा भरोसा नाही. बाळाच्या मासाहेब धाराऊ त्यांना त्यांच्या दुधासाठी स्वारींनी काही तैनात लावून द्यावी. त्या बोलांनी राजे सुन्न झाले. त्यांना काही बोलवत नव्हते. जीवनातील काही सत्येच अशी असतात की त्यावर माणसाच्या वाणीचे भाष्य अपुरे असते. येतो आम्ही म्हणत राजे वळले. चारी मुले खेळात रमली होती. महालाबाहेर पडलेल्या राजांच्या मनात सईबाईंच्या बोलांनी दौड धरली होती. आता आमचा भरोसा नाही, भरोसा नाही. राजगडाच्या कारभाऱ्यांनी बैठकीवर बसलेल्या राजांच्या हाती त्यांच्या मुद्रेचा नुकताच सुगड बनवलेला नवा साचा दिला. ती चंद्ररेखेची मुद्रा पाहताना राजांना सईबाईंची याद झाली. त्यांनी नवे मुजुमदार निळो सोनदेव यांना बैठकीजवळ बोलावून घेतले. दमगिरी झाल्या आवाजात राजे त्यांना म्हणाले, मुजुमदार, आमच्या कबिल्याकडे कापूर होळाच्या गड्यांची धाराऊ आहे. तिला सालिना 26 होन तैनात जोडून द्या. जातीनिशी तुम्ही ते होन पावते करीत चला. सदर उठली. राजे बैठकीवरून उठले आणि महालात गेले. आपल्या फर्जंद शंभूला दुधाई जोडून द्यावी लागली. त्या दुधाईला तैनात तोडून द्यावी लागली. या बाबीचा सल राजांच्या मनाला लागून राहिला. आता शंभूबाळ एक एक पाय टाकीत चालू लागले होते. जिजाबाईंनी त्यांच्या उष्टावणासाठी फलटणला हारकारा धाडून बाबाजी निंबाळकरांना निरोप दिला. बाबाजी शिवापट्टणात आले. शंभूबाळांचे ते मामा होते. बळजबरीने मुसलमान केलेल्या बाबाजींना राजांनी पुन्हा शास्त्रपूत हिंदू करून घेतले होते. निंबाळकरांच्या महादजी या मुलाला सईबाईंची सखू ही थोरली मुलगी देऊन राजांनी त्यांना समाजात ठाव दिला होता. सखू लहान असल्यामुळे अजून माहेरीच होती. भाच्याचे उष्टावण आणि सुनेचे दर्शन या दोन्ही हेतूंनी बजाजी शिवापट्टणात दाखल झाले. ज्योतिषाकडून जिजाबाईंनी चांगल्या दिवसाचा मुहूर्त काढला. त्या दिवशी चंदनी पाटावर बसून बजाजींनी शंभूबाळांना आपल्या उजव्या मांडीवर घेतले. शेजारी जिजाबाई, सईबाई धाराऊ आणि सारा राणीवसा होता. हातातील अंगठी काढून बजाजींनी चांदीच्या वाटीतील खिरीत ती बुडवली आणि त्या अंगठीने आपल्या भाच्याला खीर चाटवली. शंभूबाळांना सईबाईंच्या हाती देऊन पाटावरून ते उठले. ती खीर माखली अंगठी पाटावर मामाची भाच्याला उष्टवण्याची भेट म्हणून ठेवली. शंभूबाळ आता खाते झाले. जिथे बाकीचा हिसाबच नाही असे राजांच्या आणि सईबाईंच्या हयातीचे भोवरे एकमेकांभोवती आजवर फिरले होते. आता सईबाईंचा भोवरा भेलकंडायला लागला होता.
त्यांच्या पायातील भिंगरी सरत आल्यागत झाली. सईबाईंची तब्येत सुधारेना म्हणून राजांनी जिजाऊंच्या मसलतीने त्यांना हवाफेरासाठी प्रतापगडावर हलवायचे ठरवले. संगती खाशा जिजाबाई जाणार होत्या. शंभूबाळ आता 1.5 वर्षांचे झाले होते. बोबड्या बोलात बोलू लागले होते. वाडाभर धावत होते. धाराऊचा त्यांना लळा लागला होता. तिचे काही कुणबाऊ शब्द त्यांनी मावळी लकबीसह उचलले. राजांना ते आबा म्हणू लागले. सईबाईंना मऊ आणि आऊ विलग लागले. राजांच्या अजानबाहूचे गुडघ्याखाली आलेल्या हाताचे बोट पकडून पुढे पुढे धावताना राजांना ओढ देऊ लागले. शंभूबाळ हे राजांच्या विसाव्याचे छोटेखानी ठाणे झाले. ते डोळ्याआड होऊ नयेत असे राजांना वाटत होते, पण सईबाईंना हलवण्याचा बेत ठरताच शंभूबाळाला पाठवणे भाग होते. एके दिवशी कविल्याचे मेणे तयार झाले. राजगडावरून राजे शिवापट्टणच्या महालात आले. देवदर्शन घेतलेल्या जिजाबाई, सईबाई, पाराऊ, शंभूबाळ आणि मुलींना घेऊन महालाबाहेर पडू लागल्या. राजांनी पुढे होत जिजाऊंचे पाय शिवले. आम्ही संगती आहोत, चिंता कराया कारण नाही. जिजाबाईंनी राजांना धीर दिला. राजांनी धाराऊचे बोट पकडलेल्या शंभूबाळांच्या काखेत हात घालून त्यांना वर उचलून घेतले. त्यांच्या शिवगंध रेखलेल्या सतेज कपाळावर आपले ओठ टेकवले. त्यांच्या चिमुकल्या पण निर्भीड डोळ्यात आपले डोळे घालून त्यांना हसत विचारले, शंभूबाळ, चालत चालत प्रतापगड चढाल? हा आबा, आम्ही पलत पलत गल चढू. शंभूबाळ डोळे मोठे करून बोलले. राजांनी त्यांची पाठ थोपटीत त्यांना खाली उतरवले. त्यांना आपल्याजवळ ओढून त्यांची हनुवटी वर उचलली. जिजाबाई बोलले, गंगेच्या शांत विशाल पात्राने बिलगत्या खळाळ ओढ्याला बोलाव्या तशा बाळ शंभू आबांच्या पायावर डोई ठेवायची ना? बाळराजांनी होकाराची मान डोलवली. जिजाबाईंना सोडून राजांच्या पायाजवळच्या फरसबंदीवर आपले चिमुकले गुडघे आणि हात टेकून वरच्या आकाशा एवढ्या उंच आबांकडे पाहत ते म्हणाले, आबा, आम्ही मुजला कलतो. जय भवानी. आणि शंभूबाळांनी आपल्या कपाळावरचे शिवगंध राजांच्या पायांच्या सडक बोटांवर टेकवले. त्या स्पर्शाने राजांचे क्षणभर डोळे मिटले. कबिला मेण्यात बसला. भोयांनी भोईपट सावरीत मेणे उचलले. राजे कबिल्याबरोबर 4 पावले चालत गेले. मग जखडबंद पावलांनी खिळलेले राजे एकटक नजरेने दूर जाणाऱ्या मेण्याकडे पाहत राहिले. शंभूबाळांचे बोबडे बोल आठवताना ते स्वतःला म्हणत होते, केवढा आजाण आणि लाघवी पोर तो. मासाहेबांना बिलगून उभा राहिलेला पाहताना आमचे असणे आम्हीच हरवून गेलो आहोत असे आम्हास वाटते आहे. व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रपरिवारांना तसेच नातेवाईकांना शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.